बघा, इयत्ता पाचवी स्काॅलरशीप. आज आपण 26वा चॅप्टर बघणार आहोत इंग्रजीचा, विषय इंग्रजी. पेज नंबर सगळ्यांनी नवनीतचं भाग 2मधील 109 page number काढा, 109 पान नंबर. आणि चॅप्टर आहे ॲडजेक्टिव्ज. मग आता ॲडजेक्टिव्ज म्हणजे मराठीत त्याचा अर्थ होतो विशेषणे. काय अर्थ होतो? मग विशेषण म्हणजे काय हे आपण शिकलोय मराठीमध्ये. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. मग तेच इंग्लिशमध्ये आहे, तसंच आहे ॲडजेक्टिव्ज म्हणजे विशेषण. तर आता याबद्दल आपण अधिक माहिती मराठीच्या व्याकरणामध्ये शिकलोच आहे. आता इंग्रजीमध्ये या धड्यावर कसे प्रश्न विचारले जातात ते आपण प्रश्नांच्या माध्यमातून बघणार आहोत. मी क्वेश्चन वाचते, तुम्ही लक्ष द्या समोर. Question number 1, find the adjective from the sentence. वाक्यातून ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण शोधून काढा. वाक्य दिलेलं आहे, he is an old man, आणि पर्याय दिलेले आहेत ॲन, मॅन, ओल्ड, ही. म्हणजे तो माणूस आहे, पण कसा आहे? ओल्ड आहे, म्हातारा माणूस. म्हणजे माणसाबद्दल कुठला विशेष शब्द आलाय? ओल्ड. मग ओल्ड हे पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे, म्हणून 3 हे उत्तर आपण रंगवलेलं आहे. अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. ॲडजेक्टिव्ह शोधून काढा. Question number 2, choose the opposite word for the given adjective. पुढील विशेषणाच्या विरुद्धार्थी शब्द निवडा. म्हणजे आपले ॲडजेक्टिव्ह जे आहेत ते पाठच पाहिजेत. म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये विरुद्धार्थी शोधून काढा किंवा गाळलेला ॲडजेक्टिव्ह शोधा, गाळलेल्या रिकाम्या जागेत शब्द लिहा, असं पण असतात प्रश्न. अथर्व, कधी कधी सरळ वाक्य दिले आणि त्या सरळ वाक्यातलं जे ॲडजेक्टिव्ह आहे ते शोधून काढा, असा पण प्रश्न विचारलाय. आता विचारलाय अपोजिट शोधा, म्हणजे जे ॲडजेक्टिव्ह तुम्हाला दिलंय त्याच्या विरुद्धार्थी शब्द काय आहे असा प्रश्न आहे तुम्हाला. आणि दिले क्लीन, मग क्लीनचा अर्थ माहीत पाहिजे तुम्हाला, CLEAN, clean म्हणजे स्वच्छ. मग त्याच्या विरुद्धार्थी काय येईल? घाण किंवा अस्वच्छ. मग त्याला इंग्रजीत काय शब्द आहे? क्लिअर, अगली, डर्टी का रफ? आपण बघा ना, क्लीन, डर्टी हे आपण अपोजिट वर्ड पाठ केलेत, केलेत की नाही? मग ज्याचे अपोजिट वर्ड्स पाठ आहेत त्याला सुद्धा हा प्रश्न सोपा जाणार आहे. म्हणून तुम्हाला सांगितले पाठांतर करा. जे पाठांतराचे घटक आहे ते तुम्हाला पाठच करणं गरजेचं आहे, अर्थ समजून घेऊन. समजलं का? मग क्लीन, डर्टी, डर्टी हा सुद्धा काय आहे? ॲडजेक्टिव्हच आहे, है ना? आणि क्लीन हा सुद्धा काय आहे? ॲडजेक्टिव्हच आहे. त्याच्यामुळं डर्टी हे पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे, म्हणून आपण 3 हा गोल रंगवलेला आहे. समजले का कशा प्रकारचे प्रश्न असतात?
ठीक आहे. आता बघा, आपण अजून एक क्वेश्चन घेऊया सरावासाठी. खाली क्वेश्चन नंबर 5 एक दिला आहे बघा, ह्याच पानावर सगळ्यात खाली क्वेश्चन नंबर 5 मी वाचते, तुम्ही लक्ष द्या. बघा, Question number 5, complete the phrase using the correct adjectives from the given alternatives. म्हणजे काय? पर्यायात दिलेली योग्य विशेषणे वापरून पुढील शब्दसमूह पूर्ण करा. आणि चित्र दिले तुम्हाला रॅबिटचं. कशाचं दिलंय? Rabbit. A dash dash rabbit. मग डॅश डॅशच्या जागी तुम्हाला पर्याय जे 4 दिलेत त्या 4 पर्यायातला कुठला योग्य आहे ते तुम्हाला त्याच्यात घालायचं आहे. मग रेड आणि red tall rabbit, little cold rabbit का स्मॉल सॉफ्ट रॅबिट का लॉंग न्यू रॅबिट? रॅबिट कसा असतो? स्मॉल असतो. रॅबिट कसा असतो? सॉफ्ट, मऊ मऊ असतो. त्याच्यावरचे केस कसे असतात? मऊ मऊ. मऊला काय शब्द आहे? सॉफ्ट. म्हणजे ह्या 4 पर्यायांमधलं पर्याय क्रमांक 3 स्मॉल सॉफ्ट रॅबिट हे उत्तर या ठिकाणी योग्य आहे. म्हणजे बघा, प्रत्येक आता ॲडजेक्टिव्हच्या धड्यावरचे प्रश्न म्हणजे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ॲडजेक्टिव्हच शोधावं लागणार, पण कधी कधी अपोजिट वर्डच्या रूपात शोधावं लागणार, कधी कधी गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा ह्याच्यात शोधावं लागणार. आता बघा ना, तुम्हाला रॅबिटचं विशेषण काय काय आहेत ती माहीत पाहिजे होती. 4 पर्यायातलं योग्य विशेषण काय रॅबिटसाठी सूट होणारं? मग पहिलं सूट होत नाही, रेड नसतो, टॉल नसतो, लिटल नसतो, कोल्ड नसतो, लॉंग नसतो, न्यू नसतो. मग असतो कसा रॅबिट? स्मॉल असतो आणि सॉफ्ट असतो. हे काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात बाळांनो. अजून एक क्वेश्चन घेऊया आपण, पेज नंबर 111 सगळ्यांनी काढा. त्याच्यातला शेवटचा क्वेश्चन आहे 18वा. 18वा क्वेश्चन आहे बघा इथं, 2019च्या प्रश्नपत्रिकेमध्ये तो प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर मी प्रश्न वाचते. Choose the incorrect pair, चुकीची जोडी निवडा. म्हणजे जोडी जी दिलेली असते ती सुद्धा जोडी तुमची योग्य निवडा, अशा प्रकारचे पण प्रश्न असतात. म्हणजे बघा, a tiny star, a rich man, a rainy day, a sharp day. आपल्याला बरोबर जोडी निवडायची का चुकीची जोडी निवडायची? म्हणजे ज्याची जोडी त्याच्याशी लागत नाही, विरुद्ध जोडी निवडायची, चुकीची जोडी निवडायची. मग आता हे टायनी स्टार, स्टार कसे असतात? टायनी. मॅन कसा असतो? रिच, श्रीमंत माणूस. अ रेनी डे, पावसाचे दिवस, अ रेनी डे, हे सगळे काय आहेत? ॲडजेक्टिव्हचे उदाहरणं आहेत. पण अ शार्प डे हे मात्र चुकीचं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4ला आपण गोल केलेला आहे. समजलं का तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ॲडजेक्टिव्हवर आधारित?
तर तुम्हाला अधिकचा सराव करण्यासाठी पेज नंबर 109 काढा सगळ्यांनी, पेज नंबर 110, पेज नंबर 111 या पानावर अधिकचा सराव करण्यासाठी भरपूर प्रश्न दिलेले आहेत. आपण आदले मधले प्रश्न घेतलेले आहेत, राहिलेले प्रश्न तुम्ही सोडवून आणायचे आहेत, वाचायचे आहेत, पर्याय वाचायचे आहेत आणि योग्य पर्यायाला समजून घेऊन गोल करायचा आहे. चुकीचा गोल वाटला तर तसंच ठेवायचं. जर तुम्हाला संभ्रम झाला किंवा काही कन्फ्युजन वाटलं तर तो प्रश्न तसाच स्टार करून ठेवायचा आणि मला विचारायचा. ठीक आहे.